तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. आता घेवड्याची भाजी म्हणजे कशाची तयारी आता ही?
आपलं असंच निवडायला लागेल.
खायला आपल्याला.
हम्म.
चटकन येते कराय पटकन.
पटकन करायला येते की मग.
बर, भरपूर आहे पण घेवडा.
काल आणलाय तिकडून.
मग लक्ष्मी आज येणार आहे का?
हा.
बर.
संध्याकाळी शेपाची भाजी लागते.
संध्याकाळी तयारी करावं लागेल ते आपल्याला, लक्ष्मी आलाय म्हणल्यावर.
हम्म. करायची करायची.
ते स्टेज कधी उभा करायचा का?
आजच.
बर.
दुपार बापू आल्यावर तेवढं करा तुमच्या दोघाकडे तेवढं स्टेजचं काम. काय?
करतो की.
बापू दिल वरनं काढून खाली नेऊन तिकडं बाहेर पुसावं लागेल त्याला, चांगलं धुवावं लागेल.
व्यवस्थित करावं लागेल, पुसून काढावं लागेल. तो लागला जरा आज चपाती खायला, मला बरं वाटलं जरा. आता अर्धी एक चपाती टाकून बघू त्याला, हळूहळू खाईल ती. मला वाटतं त्याच्या शरीरानेच रिकव्हरी घेतली असं वाटायला लागले मला. त्याला आज धुवून काढतो मी आहे. हां, खाल्ली चपाती त्याने.
धुवार.
आणू काय अजून?
आता तेवढीच होती की अर्धीच होती की.
अर्धी अर्धी टाकली आता मी, अजून आहे थोडी.
हाय का?
होय.
टाक मग.
इथं महिना पण आली की.
थांब मी आणते.
महिना आता मकाचा दिवस आहे अगं. हा, मका जाऊन तोडायची असते ती कणसं फिन्स मस्तपैकी त्याच्या आईला वर्ष सोलायची कणसं खायची, कच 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 कच. सगळीच कुत्री खाते ती बरं कणसं. असं नाही की सगळ्याच कुत्र्यांना मका खायला लय आवडते, त्यातनं बरंच काय मिळते त्यांना. महिना आता गाभण आहे, परत पिली होतेली, परत पिली वाढतेली. इथं इथं कुत्रवाडी होईल आपल्या इथं आहे, आपल्या इथं कुत्रवाडी होईल म्हणलं आता.
काय माहिती.
<laughs> महिन्याला आता पिली होतील लय मोठे.
हा.
ए गट्टू चल, चल ये.
गटुला चार गटुला. महिन्याला आहे भाकर टाकते महिन्याला मी.
हाय ना भाकर, चल ये गट्टू.
ये गट्टू चल चल.
चपाती चल चल.
ये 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 गट्ट्या खा चपाती तेवढी.
त्यांनी अर्धी खाल्ली, खाईल वाटतंय बरं का मला.
बघ तिथं जाऊन घाल, पुढं जाऊन घाल.
हं गट्टू ये, एवढी थोडी चपाती खा म्हणजे बरं वाटेल तुला. धर, डोळ्याला ही घाण झाली आहे सगळी, धुवावं लागला लागलाय खायला आता. बरं झालं.
तेवढी खाल्ली तरी बरं झालं.
बाद झाला आहे.
तेवढी चार तेवढी.
नको नको ऐक, त्याचं म्हणजे एवढी अजून अन्नावर एवढी वासना नाही.
चार. हा हा.
परत लय खाल्लं म्हणजे परत अजून हे चतकोर महिन्याला टाकू.
नाही एक चपाती ले काय त्याला टाक तेवढी.
हो खातो, खा खा.
खाताय खाताय हळूहळू खाऊ दे तेवढी.
नाही का तर मला लगेच ओळखू येतं, मनस्थिती नाही त्याची खायची. ते महिनाच खाऊन टाकणार चपाती. सुरुवात तर केली खायला, बघू आता बापे आल्यावरच न्यावं लागेल. मी फोन केला होता मगाशी डॉक्टरांना, ते घेऊन या म्हणला आहे आणि कुरवाडीला न्यावं लागेल.
हा बापे आल्यावर. बरं.
बापू आल्यावर मग तवर जर झाला व्यवस्थित वाटायला लागलं तर मग बघू अजून. हां, चपाती खाल्ली महिनाने आपल्या. महिना खा, तुझ्याच नशिबात होती ती. गट्टू गेला तिकडं बसायला सावलीला आता.
आईचं चालू आहे शंकरपाळ्या बनवायचं. मनुके टाकले ते काय काय
होय.
टाकले ते
हम्म.
खरं का?
बघ की हात
गायींना पाणी पाजायला आपण निघालोय, पण माझ्या माझ्या डोक्यात एक आलंय की शेवग्याचं झाड एक बांधाला उगवलंय, चांगलं आहे. म्हणजे ते आपण हायब्रीड लावलंय, ते तुम्हाला सांगितलंय की कशासाठी लावले, त्याला 12 महिने शेंगा असते ते. तसं देशी खायला चांगलं, पण मला शेवग्याची शेंगा 12 महिने खायला आवडते ते, म्हणून ते झाड आपण हायब्रीड लावलेलं आहे. तर येईल ते उगवून आलं आहे आता, त्याला थोडं पाणी न्यायचं आहे आपल्याला, तर पाणी घेऊन जाऊ थोडं. तर नळाचं पाणी. तर ही ते शेवग्याचं रोप आहे, इथं ही एक आहे आणि ही एक आहे. आता थोडं पाणी देऊ. त्या तिकडं थोडा पाऊस चालू झाला आहे, कारण की थोडंसं काळसर काळसर ढग दिसतात, आणि जिकडं पाऊस नाही ना तिकडं असं गडद दिसतात, आणि पाऊस पडायला लागला की जरा फिकट फिकट रंगासारखं असं होते ते. तर यात दोघींची जागा बदलो, यांना पाणी पाजलेलं आहे आणि फक्त जागा बदलायची आता आपल्याला. चिंगी तर तिकडं वाट बघूनच आहे कधी येतोय मालक म्हणून. चिंगे तू नदी ओलांडून पलीकडे गेली, तिथे एक चारी आहे चिंगीच्या अलीकडं, पण ती ओलांडून तिकडं पलीकडे गेली चिंगी. तशी चिंगीला पाण्याची काही गरज नाही, इथं पाणीच होतं चारीमध्ये, हे चारीतलं पाणी पिले असणार आहे. पलीकडलं गवत मात्र सगळं खुराट करून टाकलं चिंगीनं. चालू आहे आमची साफसफाई. हे आपलं स्टेज आहे, स्टेजची साफसफाई चालू झालेली, सगळं खाली काढून ठेवलं आहे आणि एकदम व्यवस्थित करून आता स्टेज उभा करायचा. थोड्या वेळात लक्ष्मी येणार आहे ते आता. होय, स्टेज आणून आम्ही चालू केलं लावायला, एक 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 एक. आता ह्याच्यावर पायऱ्या स्टेप आहे त्या स्टेप सगळ्या लावायच्या. आणि दरवर्षी माझ्या काय लक्षात राहत नाही, तुझ्या लक्षात राहत नाही, बसवत जायचं होतंय बरं आपलं सगळं, आहे का नाही?
हम्म हम्म. मीच करत असते दररोज.
किती वाजता येणार आहे आज लक्ष्मी?
दिवस मावळताना आणायचं.
दिवस मावळताना आणायचं ना?
हम्म.
बरं टाईम आहे मग दिवस मावळायला अजून.
6 वाजता.
6 वाजता मग त्यांचं टायमिंग किती?
हम्म.
4 4:30
आता आता 5 वाजत आले तर टाइम कुठं आहे?
म्हणजे किती वाजता पूर्ण येणार आहे त्या?
मी नाही बघितलं, आहे ना माहित.
कॅलेंडरमध्ये बघा की, का नसते कॅलेंडरमध्ये?
असतं की.
हां बघा कॅलेंडरमध्ये.
छतावर तर वर टाकायचं नाही हाय की छत.
नाही, छान आहे की.
मग लक्ष्मीलाच तेवढीच.
हा.
एकच साडी आहे का?
हा, घरी आणायची आहे.
आहे मग तू जा मग.
हम्म.
साडे दोन पाहिजे ते. अजून काय काय लागतंय बघ आताच, काय काय आणायचं ते सगळी यादी करून दे वाटल्यास.
खायची पानं.
त्याची पानं तेल.
चला, हे निघाले ते गावात.
कुठे ठेवली पेटी? तो पेटी कुठे ठेवली?
हां, तर आपण पेटी म्हणजे डिव्हिजन केलं. एक पेटी आपण गावात नेऊन ठेवली, म्हणजे अर्ध्या माश्या त्यातल्या एका पेटीत भरल्या आणि गावात नेऊन ठेवली आणि आपली निम्म्या माश्या हिथं जायते आपल्या वर स्लापवर ठेवली आहे.
ठेवली होय.
हां, स्टँड सापडलं.
स्टँड सापडलं का? बरं.
या लवकर माघार या.
लय उशीर झाला, आता अंधार पडेल आम्हाला.
नाही नाही, लवकर येत आहे की.
कशाचं?
न पैसे द्यायचे ते काय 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 सामान आणायला बघ. या लवकर हो. अंगणात सडाही टाकून झालाय, सगळी साफसफाई चालू आहे. तर लक्ष्मी यायची वेळ झालेली आहे, आता पूजा चालू आहे त्यांची. दारात अशी रांगोळी काढलेली आहे.
ताटात पाणी पेट का नाही?
चिंगे, ए चिंगे, चिंगी बघतीय, तिला नवल वाटतंय. आत्ता एवढं दिवस मावळलेला आहे आणि तुळशीला प्रदक्षिणा घालायची.
तर लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
गुरं ढोर लेकर बाळ च्या पायी आली. लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
गुरं ढोर लेकर बाळ धन संपत्तीच्या पायी आली. लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
गुरं ढोर लेकर बाळ धन संपत्तीच्या पायी. लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
गुरं ढोर लेकर बाळ धन संपत्तीच्या पायी. लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
गुरं ढोर लेकर बाळ धन संपत्तीच्या पायी. लक्ष्मी आली.
कशा पायी?
गुरं ढोर लेकर बाळ धन संपत्तीच्या पायी. लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
गुरं ढोर लेकर बाळ धन.
तर घरात आल्यावर एकदा पूजा ना.
हा.
जमते का गुपल्या? ह्या वर्षी सगळं आवरायचं आजीकडं आणि बाईकडं आले. जमते ना? अडण्या उभा केल्यात, साचा उभा केला आहे आणि साड्या नेसून घ्यायला लागली. मग परत पायऱ्यावर हातरून टाकावं लागेल. मी तिरकी आहे त्याच्यामुळे साडी अशी दिसते, इकडून दाखवते. निऱ्या दिसत नाहीत की गपल्या?
मी प्लेन केले का ती मापासाठी.
हां, मापासाठी घेते का तू? आलेत खाली एक लेवल.
इथं पिन लावायची का? का पहिले बघू मी येते.
लाव की.
बघ आता खाली.
हां, आता यायला लागल्या. आता दिसायला लागल्या. हा, जमल्या. आजीच्या चालल्या तिकडे करंजा.
काय गव्हाच्या पिठाच्या आहेत त्या, लाल लाल झाले ते.
असं त्या चांगलं लागतात पण खायला.
म्हणूनच केले ते मैद्याच्या दादाला नाही ते आवडत.
भाजी भाजी चिरून देता का? मी गॅसवर टाकते फोडणी.
होय होय.
निवडून ठेवली, फक्त बारीक चिरून द्या.
हा, ते जरा एवढं दोन चार तळू दे, मग मी लगेच भाकरी करते इथं.
बरं बरं.
ही बाई आमची.
सापडतंय का?
हं. सापडलं का? ती पाठीमागची बाजू आहे ती. हाय ही. हा.
ऐक, थांब, पहिले कोपरे हे करू. थांब. चिकटपट्टी.
मधनं मधनं चढायचं ती पाठीमाग.
कोपऱ्याला अडकते, थांब.
साड्या छान नेसवल्या त्या सुचिताने.
होय अगं, लय मस्त नेसवलं ते.
हां, छान नेसवल्या त्या.
तिने नेसवले.
हां, मला नाही ना जमत एका हाताने काही नेसवणार.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. दाखवली शूटिंग, दाखवली त्याची?
नाही, सगळे नाही दाखवत बसले, कारण वेळ गेला ना.
हा, ते हुशार आहे पोरगी, पण जरा थोडी ना शांत आहे अशी, म्हणजे एकदम अशी कासवासारखी शिस्तीत चालते, अशी फास्ट नाही, <laughs> शिस्तीत.
कासव जिंकतो का नाही का बाय?
हम्म.
काय चालू आहे तुझं नेमकं?
आता हे कोपरं.
फटतंय काय?
मग काय.
चिकटपट्टी लावायचं चालू आहे त्याची.
हा, तशी ती हुशार आहे. तुझं झालं की मला हाक मार.
नाही नाही, धर ही अजून थोडी, मी तिकडे लावते.
कुठे कुठं कुठं झालं ते? ते कोणी येत नाही, ह्याच्यावर उभं राहून जमतंय इकडं. हा.
<laughs> दादाला बाई टोका सापडा ना.
तिनं तिनं हे झालं केलं.
बाई हो, दादाला टोकच सापडा ना.
हा.
बऱ्यापैकी आता एक छत टाकून घेतला की बऱ्यापैकी काम आपलं उरकते, आटोक्यात येते.
निम्म काम बाकी.
निम्म काम झालंच हा.
हा.
हो का, असं माझ्यासारखं लाव.
तिथं बसलंय पॅक.
आणि आता इथं आलोय तुझ्यापाशी.
जमतंय का?
हो, कसं आहे?
तिकडला कोपरा घेतला का आधी नीट ग?
नाही, तिकडचं घ्या.
अगं बांध ना तिथं, पुन्हा घे सारून.
मागचं घे आधी, मागचं नीट कर.
कुठला तरी एक कोपरा बांधल्याशिवाय तुम्हाला कसं जमणार आहे, सांग बरं.
करते की आता मग. उगा ऑर्डर सोडू नको बसून बसून.
ऑर्डर सोडल्याशिवाय काम होत नाही ग. बसतोय का ग? हात बांधायला चाललोय तिथं आणि ते दोघंच्या दोघं तिकडे बसले, ते मदतीला थोडी सुद्धा येत नाही ती, म्हणूनच.
ते तिकडचं बरोबर आहे का?
हां, बसलेत बसलेत. घरात एखादी तर मुलगी असावी, कुठल्याच कामाला नकार कधी देत नाही. मायाही तेवढीच तितकीच. घरात मुलगी म्हणजेच खरी लक्ष्मी असती. चाललंय तिचं काम.
दादा, ए दादा, अरे तिला ती बसू लागते जरा हात र.
होय होय.
नाही, मला नाही बाय जमायचं रे, आपलं वजन मुलकाचं.
काय काय करायचं?
काय करायचं?
मुखवट बसवायचं तर आता.
चला की बसू.
तेवढं मुखवटा बसू लागते तिला, बाकी काय नाही.
एक एक आण बाळा.
हा.